Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी परत एकदा नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आता आहे हा आपला हा भोपळा. भोपळा असा आहे, त्याची भाजी आवडत नाही, त्याच्यात थालीपीठ पण थोडे फार प्रमाणात आवडतात, पण आता ही नवीन प्रकारे मी बनवणार आहे. भाजी तर मला पण नाही आवडत, मुलींना तर बिलकुल नाही आवडत. त्यामुळे मी जरी हा भोपळा आणला तर याचे थालीपीठ वगैरे बनवते. तर आज मी वेगळा पदार्थ बनवणार आहे की याच्यापासूनच एक कुरकुरीत असा डोसा, भोपळ्यापासून कुरकुरीत डोसा. तर मी कसा बनवते ते तुम्हाला दाखवते आणि याची रेसिपी सुरू करते. तर चला सुरुवात करूया. आणि अशा प्रकारे बनवलं तर असा पोटात पण जातो आणि याची भाजी जास्त करून कोणाला जास्त आवडत नाही, त्यामुळे आपण याचा वेगळ्या प्रकारे करून पाहू, त्यानिमित्ताने पोटात जाईल. तर सुरुवात करते भोपळ्याचे कुरकुरीत डोसे. आता पहिल्यांदा आता भोपळा घेतला आहे, त्याच्यावरचं साल काढून घेऊया. आणि मस्त कोवळा आहे असा, त्यामुळे इझी निघतं आहे वरचं साल पण. पूर्ण साल काढून घेते. आता याला कापून घेते. हे साफ वगैरे करून तुकडे करून हे मिक्सरमध्ये करून घ्यायचं आपल्याला. हे वरचं काढून घेते मी. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि त्यांना धुवून घेते चांगल्या पाण्यात टाकून. आता काही लगेच काळे पडतात, त्यामुळे लगेच पाण्यात पण टाकते. पाण्यात टाकून ठेवते म्हणजे ते काळे नाही पडणार. तर सगळे कापून घेते अशाच प्रकारे सर्व. त्याचा भोपळा जो कापून ठेवला आहे तो आता मिक्सरमध्ये करून घेते. याच्यात थोडं वाटलं तर पाणी घालायची काही गरज नाही, तसं पण चिकन करण्यासाठी थोडं मी टाकले, एकदम चिकन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरमधनं सर्व बारीक करून काढायचं आहे.
आता इथं हे छान बारीक करून झालं आहे भोपळ्याचं, मिक्सरमध्ये करून फिरवून घेतले. त्याच्यातच आपल्याला आता तांदळाचं पीठ आपल्याला लागेल तसं तसं मी आता 2 वाट्या घेऊन घेते. 2 वाटी तांदळाचं पीठ घेते. आणि रवा पण 1.5 वाटी घेते. तर हे छान मिक्स करून त्याच्यात थोडं पाणी पण टाकते, ॲड करते आणि सेट व्हायला 10 ते 15 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. आता याला पाणी टाकून पातळ करते, अजून लागेल थोडं पातळच करायचं, त्यामुळे मी पाणी जास्त टाकलं म्हणजे डोसे छान येतील. आता रवा पण असतो मग तो फुलतो, त्यामुळे 10-15 मिनटं सेट करण्यासाठी ठेवलं ना मग आपल्याला नंतर पाण्याची गरज असेल तर टाकता येईल. म्हणून आता मी थोडंसं मिक्स करून थोडं 10-15 मिनटं सेट व्हायला ठेवते. छान मिक्स झालेलं आहे, तरी अजून वाटलं तर थोडं पाणी टाकते आणि मग म्हणजे रवा छान फुलेल. आणि ही खरंच छान रेसिपी, भोपळा समजत पण नाही याच्यात भोपळा आहे, मुलांना तर कळणारच नाही. माझ्या दोघी मुलींनाही भोपळ्याचं भाजी आवडत नाही, त्यामुळे हे छान आहे असं. आता हे छान मिक्स झालं आहे. आता याला 10 ते 15 मिनटं तरी मी थोडं झाकून ठेवते. एका बाजूला मी आता याच्यात जे जे टाकते ते मी चिरून ठेवते आणि चटणी पण तयार करते. तर हे 10 ते 15 मिनटं सेट करायला ठेवते इथे. ठीक आहे ना. तर पीठ छान सेट झालं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं आपल्याला जे जे लागेल ते इथे टाकून घेते चवीनुसार. थोडं पातळही करायचं त्याला. तर हे मीठ, आता याच्यात मी कांदा टाकते. गाजर असतं तर गाजरही जे लागेल आपल्याला. कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, थोडं बारीक मिरच्या करून टाकले, टमाटा बारीक चिरलेला, तीळ आणि ओवा पण टाकून घेते, थोडी टेस्ट छान येते. परत जिरं ते छान हलवून घेते, एकदा एकजीव करून घेते. परत थोडंसं पाणी लागेल कारण घट्ट खूप झालं आहे ते. पातळ करायचं, एकदम घट्ट नाही ठेवायचं, त्यामुळे डोसे पण पातळ असे छान येते. लायटर कुठे ठेवलं असं? आता हे मिक्स झालं आहे, याच्यात थोडी हाता हळद टाकून घेते, म्हणजे थोडा कलर छान येईल.
बॅटर पण पातळ असं केलेलं आहे, म्हणजे छान येईल. आता तव्यावर डोसे करायला तयार घेते मी. एका बाजूला मग शेंगदाण्याची चटणी बनवली आहे मिक्सरमध्ये. ही शेंगदाण्याची चटणी, त्याच्याबरोबर आता हे डोसे करते भोपळ्याचे. तर आता पहिले तवा तापवते, तापला की लगेच सुरुवात करते करायला. थोडी कोथिंबीर पण टाकून घेतली आहे. आता तव्यावर तेल टाकते. आता गरमागरम डोसे तयार झाले. मस्त चटणी पण शेंगदाण्याची करून घेतली आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा की कशी झाली. चला आता आम्ही टेस्ट करतो आणि सुरुवात करतो खायला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओ घेऊन मी परत भेटेल. तोपर्यंत बाय.